प्रस्तुत कथा पूर्णपणे काल्पनिक असून ह्याचा कुणाच्याही व्यक्तिगत जीवनाशी कसलाही संबंध नाही. कथेत पात्रांचा, प्रसंगांचा व्यक्तिगत जीवनाशी साम्य आढळल्यास निव्वळ योगायोग मानावा. कथेत प्रसंगानुरूप अश्लील भाषा आणि हिंसा आहे. रसिकांचे सहकार्य अपेक्षित. कथेचे लेखक हे कुठल्याही प्रकारच्या अंधश्रद्धेचे अनुमोदन करीत नाहीत किंवा अंधश्रद्धेला खतपाणी घालीत नाहीत. सदर कथा ही निव्वळ मनोरंजन म्हणून लिहिलेली आहे आणि रसिकांनी त्याकडे मनोरंजन म्हणूनच पाहावे. सिगरेट आणि दारू आरोग्यासाठी हानिकारक आहे. ह्याने कॅन्सर होतो. लेखक कुठल्याही प्रकारे ह्याचं अनुमोदन करीत नाहीत. या कथेचे लेखक आहेत स्वप्नील स्वरूपा नंदकुमार लाड. त्यांच्या प्रतिलिपी प्रोफाईलला अवश्य भेट द्या आणि त्यांच्या इतर साहित्याचा सुद्धा आनंद घ्या. धन्यवाद. प्रस्तुत करीत आहोत चांद्रप्रभा कथेचा तेरावा भाग, गुरुपौर्णिमा. गिरीश अर्धी रात्र सोफ्यावर अवघडून झोपलेला. कधी असं झोपायची सवयही नाही. त्याची पाठ पूर्ण अवघडलेली. सकाळी सहाचा अलार्म वाजला. त्याआधीच विजुबा आणि आपटे काका उठलेले. किचनमध्ये प्राजक्ता होती. एवढ्या सगळ्यात आपल्याला जाग कशी आली नाही याचं आश्चर्य वाटलं त्याला. तू चहा घेणार की कॉफी? Black coffee. Brush कर, मी ठेवते ब्लॅक कॉफी. नाही, अशीच दे. ब्रश मी आंघोळ करताना करेन. मला थोडा सूर्यप्रकाश हवाय. टेरेसवरच घेऊन ये. आणि ह्या म्हाताऱ्यांचं झालं का चहा पाणी? त्याला कळलं आपण सकाळीच माती खाल्ली. तिने हसून मान हलवली. ते बघून त्याच्या जीवात जीव आला. मी जातोय टेरेसवर. इतक्या सकाळी क्वचित गाड्यांचे आवाज येतात. अजून उजाडत होतं. तसंही ते सात सव्वा सातपर्यंत उजाडेल. टेरेसवरच्या रेलिंगवर हात टेकवून तो कितीतरी वेळ खालच्या रस्त्याकडे तसाच बघत विचार करीत होता. आता ह्या आपट्यांना कुठे कुठे फिरवायचं हा प्रश्न होता. सोबत प्राजक्ता. तेवढ्यात प्राजक्ता त्याची ब्लॅक कॉफी घेऊन वरती आली. सोबत अजून एक कप होता तिच्या चहाचा. आबांच्या टेस्ट झाल्या की आज लगेच निघणार का खेडला जायला, की दोन तीन दिवस थांबून निघशील? थांबेनच, त्यांना एवढा प्रवास काही झेपायचा नाही. मग आम्ही निघू आज दुपारी. उद्या पहाटेपर्यंत जाऊ वेंगुर्ल्याला. अरे पण इतक्या घाई गडबडीत यायचं कारण काय होतं? एखादा फोन कॉल केला असता तरी मी म्हटलो असतो आत्ता नका येऊ. मी स्वतःहून इथे नाही आलीये गिरीश. बाबांनी जबरदस्ती आणलं आहे. मला यायचंही नव्हतं इथे. नाही म्हटलं तर काल प्लॅस्टिकच्या पाईपने मारलं बाबांनी पाठीवर. इतका त्रास होतोय गिरीश, मी कुणाला सांगूही नाही शकत हे. मारलं? काय सांगते तू प्राजक्ता? इतक्या मोठ्या मुलीवर हात उचलला त्या आपट्याने तुला? पण का? सॉरी, मला राग खूप अनावर झालाय.
आज गुरुवार आहे, पौर्णिमा, त्यात चंद्रग्रहणही. अगदी क्वचित असा योग येतो. गुरुवारी येणाऱ्या पौर्णिमेच्या पूजेबद्दल तर तुला माहीतच आहे. त्या पूजेचीच तयारी काल मी करीत होते आणि इतकी भूक लागलेली की फक्त एक कप चहा घेतला. तोपर्यंत विजुबाचा फोन कॉल बाबांना, तुझ्या आबांना पुण्याला नेत आहेत. मी खूप थकलेले होते. मी बाबांना म्हटलंही की तुम्ही जा, मी राहीन एकटी दोन दिवस. त्यांचा जीव पूजेत अडकलेला. परत एकदा विजुबा त्यांना फोन करून काहीतरी बोलला, पण मी येणार नाही असं म्हटल्यावर त्याचा राग त्यांनी माझ्या पाठीवर काढला. इतका त्रास होत होता मला, एवढं ट्रॅव्हल करणं शक्यच नव्हतं, तरीही आली मार खाऊन. गेले दोन दिवस मला तुला पडत असलेलं स्वप्न पडतंय. आग लागलेली आहे, त्यात कर्णकर्कश किंकाळी ऐकू येते. नक्की काय चालू आहे मला काही कळत नाहीये. रुद्राक्ष धागा जोपर्यंत तुझ्या गळ्यात आहे तोपर्यंत तुला काही होणार नाही गिरीश. अमोघवर भरोसा ठेव. He is really devil for all kinds of paranormal things. म्हणजे? तेवढ्यात विजुबा आला. बरं झालं तुम्ही दोघं बी इथं एकत्र हायसा. मालकांच्या सगळ्या टेस्ट एकला संपत्या ती. आपण सगळी जेवून लगेच खेडकडं निघू. आजचा दिस लय महत्वाचा आहे. रात्री सातच्या आत वाड्यात जायला लागतंय. पूजा अगदी पहाटे सहापर्यंत केली तरी चालती, पण हा मुहूर्त चुकवायचा नाही आपल्याला. हे बघ विजुबा, आबा इथेच राहतील दोन दिवस. बाकी तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही निघा. आबा येणार नाहीत, दिवस कितीही महत्वाचा असला तरी. त्यांना घड्याळात पाहिलं, साडेसात झालेले. नऊ वाजता जहागीरमध्ये अपॉइंटमेंट होती. तुमचं आणि आबांचं आवरून घ्या पटकन. प्राजक्ता आणि आपटे काका इथेच राहतील. टेस्ट झाल्यावर आपण घरी येऊ तेव्हा माझ्या कारमधून ड्रायव्हर घेऊन जाईल तुम्हाला. जा, तयारी करून घे. विजुबा काही न बोलता खाली गेला. गिरीशच्या वडिलांच्या सगळ्या टेस्ट वेळेवर झाल्या. टेस्ट संपायला दुपारचा एक वाजला. डॉक्टरांशी बोलताना शेवटी विजुबानं डॉक्टरांना विचारलंच, आज गावाकडे गेलं तरी चालेल का? त्यावर डॉक्टरच म्हणाले, ह्यांची तब्येत ठणठणीत आहे. मध्ये जे काही झालं ते हायपर टेन्शन आणि हाय बीपीमुळे होतं. त्यांचं हृदय दगडासारखं मजबूत आहे. फक्त ह्या गोळ्या आहेत तेवढ्या वेळेवर घेतल्या की बीपीही ठीक राहील. गिरीश स्वतःला इतका कंट्रोल करीत होता की विजुबानं ह्यापुढे काही विचारलं असतं तर त्याला इथूनच खेडला पायी हाकललं असतं. घरी येऊन बघतो तर आपटे सगळ्यांची पॅकिंग करून बसलेले. प्राजक्ता स्वयंपाक करून त्यांची वाटच बघत होती. निवांत जेवण झाली तरी गिरीश खेडला जायचं नाव काढेना. शेवटी त्याचे वडीलच तयार होऊन बाहेर आले. गिरीश, हे बघ, तुझी इच्छा होती आणि डॉक्टरांनी सांगितल्यामुळं मी पुण्यात आलो, नाहीतर मला पुण्यात येण्याची इच्छाही नव्हती. तुला तर ते माहीतच आहे. आज महत्वाचा दिवस आहे, तुलाही माहीत आहे. तेव्हा उगाच काही कारण न देता माझ्याबरोबर मुकाट्यानं खेडला यायचं. आपल्याला नऊच्या आधी खेडला पोहोचायचं आहे.
गिरीशचे वडील त्याला अगदी शांतपणे समजावत त्याला बोलले. त्याचाही मग नाईलाज झाला. चिडचिड झाली. ऑफिसमध्ये कॉल करून त्याने सगळ्या मीटिंग्स कॉल्स पुढच्या आठवड्यात पोस्टपोन केले. प्रज्ञा स्वतः येऊन काही पेपर्सवर त्याच्या सह्या घेऊन गेली. दुपारी साडेतीन वाजता सगळे कारमध्ये बसले. गिरीशच्या शेजारी समोर फ्रंट सीटवर प्राजक्ता बसली आणि सगळे म्हातारे मागच्या सीटवर. गाडी बाहेर काढताना रस्त्यावरच्या खड्ड्यात जोरात आदळली. तसं माइल्सचं पॅकेट कुठून तरी प्राजक्ताच्या पायात पडलं. तसं गिरीशने तिला डोळ्यांनीच खुणावलं आणि तिने हलक्या पायानेच ते सीट खाली सरकवलं. साडेसहा वाजता वाई फाट्यावर गिरीशने सगळ्यांना चहा हवा होता म्हणून गाडी थांबवली. त्याची नेहमीची टपरी तिथून थोडी लांब होती. सगळ्यांना चहा देऊन हा गाडीत सीट खाली पडलेलं सिगारेटचं पॅकेट घेऊन टपरीवर. नेमकं इतक्या लांबून प्राजक्ताने त्याला बघितलंच तसं त्याने तिच्याकडे पाठ फिरवली. अर्धी ओढलेली सिगरेट त्यानं तशीच फेकली आणि कारमध्ये येऊन बसला. सगळ्यात शेवटी प्राजक्ता येऊन बसली. त्याची अजूनही तिच्याकडे बघायची हिंमत होत नव्हती. सात वाजले. ट्रॅफिक लागलं नाही तर दोन अडीच तासात पोहोचू आपण खेडला. प्राजक्ता त्याच्याकडे बघत होती. आ? हो. कार चालू केली तशी पावसाला सुरुवात झाली. आत्ता पाऊस येईल असं वाटलंही नव्हतं. पसरणी घाट सोडला, पाचगणी सोडलं, आता महाबळेश्वर, आंबेनळी, पोलादपूर आणि मग खेड. नेमका महाबळेश्वरच्या तोंडाशी ट्रॅफिक जाम. पोलिसांनी बॅरिकेड लावलेली आणि सगळं ट्रॅफिक माघारी पाठवत होते. थोडी विचारपूस केली तर एक मोठं झाड प्रतापगडच्या फाट्यावर पडलेलं. पावसाचा जोर वाढलेला. एकतर इथे थांबून रस्ता मोकळा होईपर्यंत वाट बघणं, नाहीतर महाबळेश्वरमध्ये मुक्काम करणं हे दोनच पर्याय होते. चार तासांनी पोलिसांनी लावलेली बॅरिकेड्स काढली तोपर्यंत अकरा वाजलेले. मागचे सगळे म्हातारे घाईवर होते. त्यांची पूजा चुकवायची नव्हती त्यांना काहीही करून. पाऊस होताच. कारचा स्पीड हळू होता. महाबळेश्वर सोडलं आणि आंबेनळीला सुरुवात झाली. ट्रॅफिक नव्हतंच. एकाएकी इतक्या वेळेत तुफान पडणारा पाऊस गायब झालेला. त्यानं बाहेर बघितलं. आकाशात चांदण्या दिसत होत्या. इतक्या वेळ त्याच्या पुढे एकही कार नव्हती. अचानक एका फेंट आकाशी रंगाच्या फियाटने जोरात त्याच्या कारला ओव्हरटेक केलं. काही अंतरावर पुढे जाऊन त्या कारने करकचून ब्रेक दाबले. त्यामुळे त्याच्याही कारचे ब्रेक त्याला दाबावे लागले. गिरीश! शेजारी बसलेली प्राजक्ता किंचाळली. अरे काय झालं? कार का थांबवली? त्याने पुढे बघ म्हणून तिला इशारा केला. तोपर्यंत ती फियाट दरीत पडलीही. गिरीश अक्षरशः घामाघूम झालेला. प्राजक्ताने त्याच्याकडे बघितलं. अरे काय झालं? काय दाखवतोय तू? बरा आहेस ना? अगं ते बघ, ती कार आत्ता दरीत पडली. कुठे कार गिरीश? मला तर काही दिसली नाही.
तोपर्यंत मागचे तिन्ही म्हातारे झोपेत होते. त्याने कारचा दरवाजा उघडला. पाऊस पडून गेला होता, त्यामुळे प्रचंड गारठा होता. पायातून पावसाचं पाणी खाली दरीत पडत होतं. ती कार ज्या जागेवरून खाली पडली त्या ठिकाणी तो आला. तेच वळण. ह्या आधी तो दोनदा इथं थांबलेला. थोडं पुढे बघितलं तर दरीच्या कट्ट्यावर अमोघ होता. तोच पेहराव, चिंब भिजलेला, पण चेहऱ्यावर तेच स्मितहास्य. गिरीश चालत त्याच्यासमोर जाऊन उभा राहिला. अमोघला बघितल्यावर प्राजक्ताही कारमधून खाली उतरली. मी माझी एक गोष्ट न्यायला आलो इथून गिरीश. तुझ्या आणि प्राजक्ताच्या गळ्यात असणारा रुद्राक्ष धागा लवकर द्या, मला महाबळेश्वरच्या दर्शनाला निघायचं आहे. अरे पण, प्राजक्ता आश्चर्यचकित झालेली. लवकर, माझ्याकडे वेळ नाहीये. त्यांनी दोघांनी त्यांच्या गळ्यातला रुद्राक्ष धागा काढून त्याच्या हातात दिला. आठवतंय, मी तुला बोललो होतो, जे बघतोय ते खरं आहे, त्यावर विश्वास ठेव. आता वेळ आली, मी भेटेनच लवकर. एवढं बोलून अमोघ महाबळेश्वरच्या दिशेने गेला. अंधारात दिसेनासा झाला. दोघे कारमध्ये येऊन बसले तोपर्यंत मागचे म्हातारे जागे झालेले. कार सुरू केली तरी जागची हलती कुठे? समोरचे हेडलाईट नेहमीपेक्षा थोडे प्रखर झालेले. गाडी रेस करतोय पण काही उपयोग नाही. त्याला एकदम ती आठवण झाली. त्यानं पुढे बघितलं. तीच बाई, सगळं सेम. त्यानं दरवाजा उघडला आणि खाली उतरला. तसा मागच्या सीटवर डाव्या बाजूच्या दरवाजाच्या बाजूला बसलेला विजूबा आकांतानं किंचाळला, मालक ती! तोपर्यंत विजुबा रस्त्यावर आडवा पडलेला. बाकी गाडीचे दरवाजे बंद होते. विजुबाला काही सुधरत नव्हतं. किंचाळत होता, ओरडत होता. गिरीशला नक्की काय प्रकार आहे ते कळत नव्हतं. ती बाई तशीच रस्त्यावर बसली. तिने खुण्याने सांगितलं गिरीशला, विजुबाला तिच्या जवळ घेऊन ये. तिचे डोळे आरक्त लाल. डाव्या हाताच्या पंजा नसलेल्या ठिकाणी ओघळणारं रक्त आता थांबलं होतं. गळ्यातून येणारं रक्तही थांबलं. तिच्या अंगावर जेवढ्या जखमा होत्या त्या नाहीशा झाल्या आणि समोर अतिशय रूपवान अशी स्त्री गिरीशच्या समोर बसलेली. मागे कारमध्ये काय चाललं आहे हे त्यानं बघितलं नव्हतं. इतका वेळ विजुबा तिथेच रस्त्यावर भीतीने गडागडा लोळून बेंबीच्या देठापासून ओरडत होता, मालक ती आली, सगळं संपलं मालक. तिने एक वेळ कारकडे बघितलं आणि विजुबाकडे बघून त्याच्या समोर हात लांबवला. तसा विजुबा वीस फूट हवेत वरती तरंगायला लागला आणि पापणी लवते न लवते तोपर्यंत त्या बाईच्या पायाशी पडला. विजुबा, ओळखलास का मला की विसरलास? कोमल आवाजात स्मितहास्य करत ती बाई बोलली. विजुबाच्या तोंडातून एक शब्द निघत नव्हता. विजुबा, माझं बाळ बघितलं तू? केवढं मोठं झालं आहे ना? पस्तीस वर्ष झाले ना? माझी आठवण नाही आली तुला?
गिरीश प्रचंड घामाघूम झालेला. अंगातले प्राण अगदी क्षीण झालेले. अंग प्रचंड थरथरत होतं. बोल ना विजुबा, आज गुरुपौर्णिमा, त्यातून चंद्रग्रहण. बघ वरती, बघ वरती, चंद्र कुठे दिसतोय का? गिरीशने वरती बघितलं. केशरी पिवळा चंद्र ग्रहणात जात होता. आज तर खग्रास चंद्रग्रहण. होय बाळा, आज गुरुपौर्णिमा आणि खग्रास चंद्रग्रहणही. ती बाई गिरीशकडे बघत त्याच्या जवळ आली. तिने त्याच्या मनगटाला पकडलं आणि दरीच्या कट्ट्याकडे आणलं. मघाशी दरीत कोसळलेली फियाट अगदी खोल अंधुक जळताना त्याला दिसली. तिने एक वेळ त्याच्याकडे बघितलं. तिच्या डोळ्यात पाणी होतं. तिने विजूबाला मघासारखं तसंच हातानं हवेत उभं केलं. तसंच जोरात किंचाळत तिने विजूबाच्या डाव्या हाताचा पंजा एका जुन्या गंजलेल्या सूर्यानं कापला. विजूबा आता अर्धमेला झालेला तरीही म्हणत होता, मालक ती आली, मालक. विजूबा, मालक आहेत ना सोबत तुझ्या? मग आता तुझी काही गरज नाही. त्याच धारधार सूर्याने त्या बाईने अगदी सहज विजुबाची मान त्याच्या धडावेगळी केली. कारमध्ये बसलेल्या प्राजक्ताने जेव्हा हे दृश्य बघितलं तेव्हा ती गाडीतच चक्कर येऊन बेशुद्ध झाली. विजुबाचं रक्ताळलेलं शिर दरीत कुठेतरी उडून पडलेलं. त्याचं धड मात्र रस्त्यावरच्या पाण्याच्या ओघळात आणि चिखलात निर्जीव होऊन पडलं होतं. गिरीश अक्षरशः आता आपल्याला हार्ट अटॅक येणार म्हणून रामरक्षा म्हणायला लागला. बाळा, आज रामरक्षा उपयोगाची नाही. वर बघ, ग्रहण सुरू झालं आहे. गिरीश बरोबर बोलताना तिचा आवाज कमालीचा कोमल झाला. ते ऐकून गिरीश रडायलाच लागला. त्यानं हलण्याचा प्रयत्न केला, पण जसं काही तो रस्त्यावर घट्ट चिकटून बसलेला. ती बाई हळूवार चालत कारच्या मागच्या उजव्या दाराशी आली. तिने स्वतः कारचा दरवाजा हळूच उघडला. अहो, मी आले, या आता बाहेर. बघा किती सुंदर चांदणं पडलं आहे, बघा, या बाहेर या. असं म्हणत तिने गिरीशच्या वडिलांना कारमधून बाहेर खेचलं. तसं ते धाडकन कार बाहेर येऊन दरीच्या कट्ट्यावर आदळले. आबा! गिरीश हतबलतेने त्यांच्याकडे बघत म्हणाला. आबा, असं म्हणतोस का रे बाळा ह्यांना तू? हो, पण तुम्ही का विचारत आहात हे? विजूबानं तुमचं काय बिघडवलं होतं त्याला तुम्ही असं मारलं? कोण आहात तुम्ही नक्की? का माझ्या आयुष्यात आला आहात? मी कोण? तुला खरंच मी कोण आहे हे अजून समजलं नाही का? माझ्या डोळ्यात बघून सुद्धा तुला कळलं नाही का रे बाळा? माझ्यासारखेच तर अगदी देखणे डोळे आहेत तुझे, निळेशार.
पडलेले गिरीशचे आबा कसे तरी कट्ट्याच्या आधाराने धडपडत उभे राहिले. बस कर ग, बस कर. तिच्यासमोर गिरीशच्या वडिलांनी कोपरापासून हात जोडलेले. चुकलो मी, माफ कर, मला जाऊ दे, तुझ्या कुंकवाला जाऊ दे प्रभावती. आबा काय बोलतात? प्रभावती म्हणजे माझी आई? ही तुझी आई आहे गिरीश. आज ती माझा सूड घ्यायला माझ्यासमोर उभी आहे. सांग तिला समजावून गिरीश, ती ऐकेल तुझं. त्याने एक वेळ तिच्याकडे बघितलं. प्रभावती आणि गिरीशची नजरानजर झाली. कारुण्य आणि मातृत्वाने भरलेली तिची नजर. गिरीश घुसमटला. त्याला आता श्वासही घेता येत नव्हता. चक्कर यायला लागलेली. अहो बघा, आज गुरुपौर्णिमा आहे. त्या दिवशी गुरुपौर्णिमा होती आणि चंद्रग्रहणही. किती छान योग जुळून आला ना हो आज. अहो ऐकताय ना? बघा ना मी काय म्हणते. चांद्रहास, तुमची प्रभावती इतके वर्ष वाट बघून अजिबात थकली नाही. आज तिचं वाट बघणं संपलं चांद्रहास. ऐकत रहा चांद्रप्रभा, एक भयकथा.